नमस्कार मंडळी, Kalpana and sons क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण केक बनवणार आहे. त्याच्यामध्ये मैदा नाही घालणार, बेकिंग पावडर नाही घालणार, अंड देखील नाही घालणार. आपण घरी साहित्य आहे ना त्याच्यामध्येच बनवणार आहे. तुम्हाला मी साहित्य दाखवते काय काय घेतले ते. 150 ग्राम साखर आहे, एक वाटी रवा घेतला आहे. ही जरा मोठी आहे, ही जरा त्याच्यापेक्षा छोटी आहे, अर्धी घेतली. एक सपाट पेला दूध घेतले, एक वाटी छोटी दही घेतले, तेल घेतले आणि ही वेलची पूड घेतली. प्रथम आपण साखर मिक्सरला बारीक करून घेऊया. प्रथम आपण दही मिक्स करून घ्यायचं, डिकळ्या ठेवायचं नाही त्याच्यात. व्यवस्थित. आता हे आपण दूध घालणार आहे, त्याच्यामध्ये एक पेला दूध घेतलेलं आहे. हे असं एक जीव हलवून करूया व्यवस्थित, असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. हे आपण साखर घेतलेली नाही, ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. ते पण आपण अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे तेल घेतलंय मी, तेल पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. असं मिक्स करून घ्यायचं. हा आपण रवा घेतला ना, हा पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया. हे वेलची पूड मी थोडीशी बारीक करून घेतली, हे पण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे.
एक चिमट आपण मीठ पण घालणार आहे याच्यामध्ये. मिठानं चव वेगळीच व्यवस्थित लागते, छान लागते. हे बघा, एक इनोचं पाकिट घेतलंय मी, हे मी त्याच्यामध्ये घालणार आहे. थोडंसं दूध त्याच्यावरती ओतणार आहे आणि ही परत असं फेटून घ्यायचं. थोडी तुटी फुटी घालणार आहे ह्याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया. आता 10 मिनिटं मी झाकून ठेवते साईडला. ह्या भांड्यामध्ये मी केक बनवणार आहे, त्याच्यासाठी हा कागद मी कापून घेतलेला आहे. त्याला हा बघा बटर पेपर मी कापून घेतलेला आहे, त्याला आपण थोडं तेल लावूया, म्हणजे खाली चिकटत नाही. हा आपण खाली पण अशी तुटी फुटी टाकून घेऊया. माझ्याकडे कुकरचा डबा असा म्हणजे नाही ना, म्हणून ह्याच्यामध्ये मी बनवणार आहे. हे बघा 10 मिनटं आपली झाली. आता आपण हे ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. वरून पण आपण टुटी फुटी टाकूया, छान दिसतं मस्त. हे बघा, टोप ठेवलेला आहे गरम करायला. गॅस आपण बारीक करू. हे मी आता टोपामध्ये ठेवणार आहे. 35 ते 40 मिनटं ठेवणार आहे आपण. झाकून ठेवायचा नीट व्यवस्थित, वाफ जाऊन द्यायची नाही. बारीक ह्याच्यावरती मी खाली उतरून फडक्यानं झाकून ठेवला होता. 40 मिनटं झालीत. हे बघा छान आपला तयार झालेला आहे. आता आपण ह्या डिशीमध्ये काढून घेऊया. हा पेपर काढून घेऊया.
हो का, किती छान झाला आहे आपला केक. हा बघा किती फुलला आहे आपला केक, किती छान झाला आहे बघा, लुसलुशीत आहे. तुटी फुटी पण टाकल्यामुळं कलर छान आलाय. मी आता टेस्ट करून बघते जरा. मस्तच झाला आहे केक, छान झाला आहे. तुम्ही पण करून बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा Kalpana and sons creation. धन्यवाद.